कारण त्या सोन्यामध्ये कलीचा काय असतो? वास असतो. चोरीच्या मालामध्ये सोन्याचा वास असतो. मग असा माल ज्याच्या घरी आहे त्याच्या घराला समाधान लाभत नाही, त्या घरी आनंदी लोक नाहीत, सर्व दुःखी असतात, सर्व सतत कटकटी भांडणं तणणं. निषेध कर्म जर केली तर हा परिणाम आहे. म्हणून ज्याला वाटत असेल ना की आमचं घर सुजलम सुफलम आनंदाने नांदावा, त्याच्यासाठी हे महत्वाने महत्वाचं भागवताने सांगितलं आहे की निषेध कर्माचा काय करायचा, त्याग करायचा आहे. मग त्यामध्ये मांस खायचं नाही, त्यामध्ये मद्यपान करायचं नाही, जुगार नाही, चोऱ्या करायचे नाही. इथे कलीनं सांगितलं की ज्या ठिकाणी अशी लोक आहेत त्या ठिकाणी तो थांबायचा आहे. मात्र सात्विक आहे, परमात्म्याला मानणारे आहे, जे आचरण शुद्ध आहे त्यांच्या घरी तो थांबायचं नाही. मग पा एखाद्याच्या पण गरीब झोपडी पाहतो, गरीबाची झोपडीमध्ये राहतो, परंतु तो सुखी आहे, त्याच्या घरात का अगदी मस्त आहे, त्याच्या घरी कलीचा वास नाही. इथे कलीने विचार केला की आता मला थांबावं लागेल, जिथे चोरीचा माल आहे, सुवर्ण आहे, त्या ठिकाणी थांबावं लागेल. विचार केला कुठं आहे, तर परीक्षित राजाच्या महालामध्ये त्या ठिकाणी जरासंधाचा मुकुट पाहिला आणि त्या मुकुटामध्ये बसला. म्हणून दुसऱ्याची कपडे कधी घालायची <laughs> नाही, दुसऱ्याचे कपडे घाला कपडे घालायचे नाही, त्याचं दान घ्यायचं, परंतु ते सुद्धा पाहिजे.